तर हाऊसिंगमध्ये आम्ही सध्या काम करतोय. सध्या हाऊसिंगला एका लेवलला घेऊन जाण्याचा विचार करतोय, त्याच्या प्रश्नांची उत्तरं शोधतोय. आम्ही काही लोकांबरोबर विचार करतोय की आम्ही त्यांच्यासोबतही काम करावं, तर हा मेसेज सगळ्यांबरोबर पोचावा म्हणून. तर आमची इच्छा आहे की सहकार आयुक्ताचे जे अधिकारी असतील त्यांनी आमच्यासोबत यावं, आमच्याबरोबर पॉडकास्ट किंवा आमच्या चॅनेलला त्यांनी उत्तर असावीत, जेणेकरून ती महत्वाची असतील. कोऑपरेटिव्ह सोसायटीचे वकील, retired registrar, P M C consultant, chartered accountant, senior सिटीजनचे एक संघटनांचे प्रतिनिधी, जेणेकरून ती लोक तंटामुक्ताकडे लक्ष देतील, अपार्टमेंट मॅनेजमेंटचे कंपन्यांची माणसं, I T platform, उदाहरणार्थ माय गेट, नो ब्रोकर सारखे आता ॲप आलेले आणि बरेचसे ॲप येतात, माझ्या मते त्यांनीही जोडावं. आपण हा एक प्रवास ही चळवळ आहे, चळवळ एकट्याची नाही, आपण सगळ्यांनी म्हणून जर चळवळीच्या पुढे गेलो तर बऱ्याचशा आपण लोकांपर्यंत पोहोचू. तर असे बरे बरीचशी लोक आहेत, आम्ही तुम्हाला पुढच्या याच्यामध्ये आम्ही सांगूच, पण सर्वांनी एकत्र या आणि एकत्र आपण ह्या हाऊसिंगला एक चांगलं हाऊसिंगचं एक स्वरूप देऊ आणि हाऊसिंगच्या स्वरूपाला आपण एक चांगला न्याय देऊ. अशा न्याय देण्यासाठी आपण सगळेजण येणार आहोत. तुमच्या कमेंट्स ह्यामध्ये सांगा, तुम्हाला असलेले प्रश्न तुम्ही जास्तीत जास्त सांगा आणि आपण ह्याच्यातनं एक उत्तर शोधू आणि ह्याच्यातलं आपण दुसरा नवीन पॉडकास्ट किंवा एखाद्या चॅनलवर आपण माध्यमातून आपण काम करू.